तरी सर्वांनी हो हो हा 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 म्हणत त्यांचे स्वागत करावे. हो हो हा हा हा, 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 हो हो हा हा हा. धन्यवाद. आपल्या काही भगिनी रामस्तवन करतील.
श्रीरामा रे श्रीरामा रे, श्री विष्णू के अवतार त्रेतायुगी, त्रेतायुगी, आदि माया जन्म घेई ती जानकी, ती जानकी.
नमस्कार. डहाणूकर कॉलनीमधल्या नवचैतन्य हास्य क्लबच्या स्नेह मेळाव्यामध्ये आज मी उपस्थित आहे. तिळगुळ समारंभ खूप उत्कृष्ट पद्धतीने आज या हास्य क्लबनी साजरा केला. मी अशोकजी पुजारी आणि सरोजिनीताई कांबळे आणि त्यांच्या सगळ्या टीमचं खूप मनापासून अभिनंदन करते. सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि इतक्या सुंदर पद्धतीने या हास्य क्लबचं काम चालतं. आताच अहवाल ज्या अ, कांबळेताईंनी वाचून दाखवला, सरोजिनीताई, इतक्या सुंदर पद्धतीने हास्य क्लब pune शहरामध्ये चालतोय आणि तुमचा हास्य क्लब मला असं वाटतं की सगळ्यात पहिल्या क्रमांकाने येईल, कारण वर्षभरामध्ये पाच सहा ट्रिपा असतील वेगवेगळ्या ठिकाणी, धार्मिक शैक्षणिक उद्देशाने किंवा अगदी आनंदाच्या अ, देवाणघेवाणीसाठी ट्रिप्स काढणं असेल किंवा या ठिकाणी सुद्धा विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम असतील, समाजोपयोगी काही उपक्रम असतील, अशा पद्धतीने या हास्य क्लबचे वर्षभर कार्यक्रम चालतात. दररोज सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला चालणारा असा मला वाटतं एकमेव हास्य क्लब पुण्यामध्ये असेल आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हे नियोजन केलं जातं. आज सुद्धा तुम्ही बघत असाल तर जवळजवळ दीडशे दोनशे हास्य क्लबचे मेंबर्स इथे सकाळी सकाळी भल्या पहाटे उपस्थित आहेत. सजून धजून अतिशय उत्साहामध्ये सगळेजण या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही मस्तपैकी ब्रेकफास्टचा आनंद घेत आहोत, एकमेकांना तिळगुळ देत आहोत आणि अतिशय सुंदर वातावरणामध्ये हा कार्यक्रम झालाय. रोज सकाळी गेली सातत्याने तीन वर्ष रोज सातत्याने इतक्या मोठ्या संख्येने या हास्य क्लबमध्ये लोक येतात.
नागरिक येतात, ज्येष्ठ नागरिक आपापसात देवाणघेवाण करतात आणि मग या विचारांच्या आदानप्रदानातून, आनंदाच्या आदानप्रदानातून त्यांचा दिवस हा अतिशय सकारात्मक पद्धतीने जगण्याचं जे किल्ली आहे ती त्यांना नक्कीच सापडलेली आहे. मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. आज या आनंद सोहळ्यामध्ये मला सहभागी करून घेतलं, खूप खूप धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.